तर मित्रांनो, लग्नानंतर होईलच प्रेम हे मालिकेच्या अकरा ऑगस्टच्या भागात काय होणार आहे जाणून घेण्या अगोदर दहा ऑगस्टच्या भागात आपण बघितलं होतं की पिहूने अखेर तिच्या मनातलं सिक्रेट नंदिनीला सांगितलं आहे आणि नंदिनी कधीही तिचा विश्वासघात करायला माफ करत नाही आणि नंदिनी कधीही तिचा विश्वासघात करणाऱ्या लोकांना माफ करत नाही, हे आपल्या सगळ्यांना माहिती आहे. तर उद्याच्या येणाऱ्या भागामध्ये सगळे देशमुख कुटुंबीय मिळून देवाची आरती करत असतात. नंदिनी मात्र आरती ताट घेऊन वसुताई पुढे उभी राहत म्हणते, वसु आत्या, शत्रू घरातला असेल तर काय करायचं? वसुताई तिला म्हणते, मला काय विचारतेस आहे? मग त्यावेळेस नंदिनी म्हणते की आमच्या चौघांचं आयुष्याचं वाटोळं आणि शेवट तुम्हीच केला आहे. मग ते सगळ्या देशमुखांच्या समोर सगळ्यांना सांगते की मला लग्नामध्ये दीपकच्या माध्यमातून किडनॅप करणारी व्यक्ती दुसरी तिसरी कोणी नसून वसू आत्याच होत्या. आणि मग सगळ्या घरच्यांचे चेहऱ्यावरचे रंग बदलतात. उद्याच्या येणाऱ्या भागामध्ये आता काय आणखी धमाका होणार जाणून घेण्यासाठी चॅनल सबस्क्राईब करून बेल आयकॉन जरूर प्रेस करा आणि तुम्हाला ही मालिका कशी वाटते, कशी नाही आवड आवडते कमेंट करून जरूर कळवा. भेटूया पुढच्या भागात, तोपर्यंत काळजी घ्या.